नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की इकडे सायलीने आता ड्रेस आणल्यामुळे घरामध्ये खूपच मोठा गोंधळ झालेला असतो. कारण अस्मिताने आता पूर्णाजीचे कान भरलेले असतात की सुभेदारांची सून चक्क वन पीस घालते. कारण काल जी काही व खरेदी केलेली आहे ती सायलीने केलेली आहे आणि सायलीने वन पीस मागवलेला आहे आणि आता हेच बाकी होतं. आणि माहिती काय, त्या ड्रेसवर गिफ्टसुद्धा भेटलेलं आहे आणि तेच गिफ्ट घरी आलेलं आहे. हे बघ, हेच करणार आहे ती, नाही तिथे पैसे उडवणार आहे असं तर पूर्णाजीचे कान अस्मिता भरत असते. मात्र सायली बोलत असते, नाही नाही हे मी नाही केलं, असं काहीसं दाखवलेलं आहे. तर सायलीच्या मनामध्ये अर्जुनबद्दल प्रेम असतं आणि ते प्रेम नक्की खरं आहे का, का तिला नक्की हा भास होतोय आणि जी ती गोष्ट करते त्या गोष्टीला नक्की काय नाव आहे हे तिला कळतच नाही. म्हणून ती आता जेलमध्ये मधुभाऊंची भेट घेण्यासाठी जाते. आणि माझ्या मैत्रिणीला अशा काही गोष्टी घडतात की ज्या गोष्टींमुळे तिला तो व्यक्ती सतत सतत दिसतोय, तो त्याच्याच व्यक्तीच्या भानामध्ये हरवून गेलेली असते. नक्की याला काय म्हणायचं या प्रश्नाचं उत्तर ती मधुभाऊंना विचारत असते. त्यावर मधुभाऊ बोलता हसतात आणि बोलतात, काय बाळा तू प्रेमविवाह केलास ना, मग तुला माहीत नाही याला काय बोलतात? अगं त्या मुलीला प्रेम झालेलं आहे, तुला कळतंय का? आता मधुभाऊ असं बोलतात. त्यावर सायली अर्जुनला तिच्या मनातली भावना व्यक्त करेल का? आणि घरामध्ये जो ड्रेस वन पीसमुळे गोंधळ झालेला आहे त्या गोंधळात आता अर्जुन कशा प्रकारे सायलीची सुटका करणार, या दोन्ही गोष्टी पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका पूर्ण भागामध्ये पाहायला आवडेल का? मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि असेच मालिकेंचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.